विचार केला जायचा त्यावेळी झोपडपट्टीवाल्यांना इकडून काढून कुठेतरी टाकून द्यायचं अशा पद्धतीची संकल्पना होती. होय, आम्ही झोपडपट्टी मुक्त मुंबई करून दाखवू, पण त्या झोपडपट्टीत बसलेल्या गरीबाला त्याचं हक्काचं घर हे आम्ही त्या ठिकाणी दिल्याशिवाय थांबणार नाही, हा आमचा संकल्प आहे. आणि आज मला दिसतंय पुढच्या सात वर्षांमध्ये एक आम्ही रोडमॅप तयार केलाय. पुढच्या सात वर्षात या मुंबईला झोपडपट्टी मुक्त करून मुंबईतल्या प्रत्येक व्यक्तीला आपलं स्वतःचं घर हे देण्याचं काम या ठिकाणी आपल्या सरकारच्या माध्यमातून आपण करणार आहोत. आज पुनर्विकसित प्रकल्पांना आपण सौर ऊर्जा सक्तीची केली, त्यामुळे लिफ्ट आणि मेंटेनन्सचा विजेचा खर्च हा मोठ्या प्रमाणात कमी झालेला आहे. मुंबईकरांचा घरांचा प्रश्न आपण सोडवतो आहोत आणि त्यासोबत या मुंबईला डिकंजेस्ट करण्याचा प्रयत्न आपण करतो. मुंबईमध्ये जो सामान्य माणूस आहे त्या सामान्य माणसाचं अर्ध आयुष्य हे रस्त्यावर जातं, हे ट्रेनमध्ये जातं, ते लोकलमध्ये जातं, ते बसमध्ये जातं, ते ऑटोमध्ये जातं, ते त्या ठिकाणी एखाद्या टॅक्सीमध्ये जातं. त्याचं अर्ध आयुष्य हे रस्त्यावरनं किंवा ट्रेनमधनं ट्रॅव्हल करता करता त्या ठिकाणी संपतं. आपल्या जीवनातले महत्वाचे क्षण जे आपल्या आप्त स्वकीयांसोबत त्याला घालवायचे असतात ते घालवायला देखील त्यांना वेळ मिळत नाही. आणि म्हणून आपण ज्या प्रकारचे प्रकल्प हातामध्ये घेतले, आज तुम्ही बघा आपल्या मुंबईची साठ टक्के ट्रॅफिक ही या वेस्टर्न एक्सप्रेसवेवरनं जाते. वेस्टर्न एक्सप्रेसवे ही मुंबईची एक प्रकारे लाईफ लाईन आहे. साठ टक्के ट्रॅफिक याच्यावरनं जाते आणि आपल्याला माहिती आहे संध्याकाळच्या वेळी वेस्टर्न एक्सप्रेसवेची काय अवस्था होते, लोकांना कशा पद्धतीनं त्या ठिकाणी अनेक वेळा छोटासा ऍक्सिडेंट झाला तर दोन दोन तास थांबावं लागतं. आणि म्हणून हा वेस्टर्न एक्सप्रेसवे डिकंजेस्ट करण्याकरता आपण कोस्टल रोडचं काम तर केलं, आता बांद्र्यापासून वर्सोव्याचं काम चाललेलं आहे. वर्सोव्यापर्यंत जाताना चार ठिकाणी तो आपण जोडणार आहोत. वर्सोव्यापासनं आता दहिसर पर्यंतचं काम कोस्टल रोडचं सुरू केलेलं आहे. दहिसर पासनं भाईंदरचं कोस्टल रोडचं काम चालू केलेलं आहे. म्हणजे काय, आता वेस्टर्न एक्सप्रेसवेला पूर्ण पॅरलल अशा प्रकारचा कोस्टल रोड हा भाईंदर पर्यंत आम्ही नेतो आहोत. म्हणजे वेस्टर्न एक्सप्रेसवेवर कुठलाही ट्रॅफिक त्या ठिकाणी थांबणार नाही अशा प्रकारची व्यवस्था केली आहे.
आजची उद्योगनगरी न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.